हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना गव्हाच्या पिठाच्या गोड पुऱ्या बनवणार आहोत, पण त्या खिशीच्या बनवणार आहोत. तर आता आखाड महिन्यामध्ये नाही का आपल्याला पोटाचे विकार होतात किंवा आपल्याला जुलाब लागतात, तर त्यामध्ये असं म्हणतात, पूर्वचे लोक म्हणायचे की आखाड तळला तर त्या जुलाब, पोटदुखी वगैरे असं काही होत नाही, म्हणून आखाड तळतात वगैरे. भूक मंदावलेली असते, त्यामुळे पोटाचे विकार होतात. तर आता बघा मी खिशीच्या बनवणार आहे गोड गव्हाच्या पुऱ्या. तर पहिल्या मी तुम्हाला पुऱ्या दाखवलेल्याच आहे. तर आता हे ना, हे बघा, ही एक वाटी घेतली मी, हा वाटी भरून गूळ घेतला आहे. हे बघा, सेंद्रिय गूळ आहे. आता हा गूळ काढून घेते याच्यात आणि ह्याच मापाने ना 2 वाट्या गव्हाचं पीठ घेते. जास्त दाबून नाही भरायचं. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं मी. ह्या पुऱ्या खूप अशा सॉफ्ट मऊ होतात. आणि ह्याच वाटीने आता पाणी घेणार आहे मी. 1 वाटी पाणी, 1 वाटी गूळ, 1 वाटी पाणी याच्यात टाकून घेते आता गुळामध्ये पाणी. आणि गूळ आपल्याला आता वितळून घ्यायचा आहे. गॅसवरती ठेवले बघा गूळ वितळायला. गूळ वितळून घ्यायचा. गुळाचा पाक नाही करायचा, फक्त गूळ वितळेपर्यंतच हे करायचं, ठेवायचं आहे ते गॅसवरती. गूळ चिरून घेतलेला आहे, त्यामुळे पटकन होईल पाक. हे पाणी गुळाचं लवकर होईल पटकन असं. ह्या पुऱ्या इतक्या सॉफ्ट होतात ना की ते म्हाताऱ्यापासून तर लहान मुलापर्यंत सगळेजण खाऊ शकतात अशा ह्या पुऱ्या आहेत ह्या. यापूर्वी पण मी तुम्हाला बघा गोड पुऱ्या दाखवल्या, पीठ मळून दाखवलेले आहे, परत गोड कापण्या दाखवलेल्या आहे. आखाड ना आमच्या इथे 3 वेळेस या महिन्यामध्ये 3 वेळेस तळला जातो. तर मी एकदा तुम्हाला आता तिखट पुऱ्या पण दाखवल्या आता रिसेंटली. वितळलं आहे बघा आता, गुळाचं पाणी झालं आता चांगलं. आता ना हे गाळून घेते गुळाचं पाणी. गॅसवरती एक टोप ठेवला आणि चाळण घेतली, चाळणीने गाळून घेते. घ्यायचं उकळून. आता याच्यामध्ये पाव चमचा नाही का वेलची, हिरवी वेलची पूड आणि जायफळ पूड टाकते.
आली उकळी बघा आता. आता याच्यामध्ये ना हे गव्हाचं पीठ टाकून घेते. टाकलं बघा गव्हाचं पीठ. आणि आता असं खिशी घ्यायची. थोडं पाणी जर कमी वाटलं ना तर टाकायचं थोडं वरून. थोडं पाणी वाटतंय कमी मला. चांगलं शिजवून घ्यायचं आता हे पीठ. छान घेतले बघा खिशी अशी शिजले बघा चांगलं. झाली बघा आपली खिशी. आता मी काढून घेते याच्यामध्ये ताटामध्ये. आणि आता आहे ना मळून घ्यायचं असं हाताने, याने मळते, गरम गरमच मळायचं ते, गरम आहे व्यवस्थित असं मळून घेते. हे बघा किती सॉफ्ट झालं बघा. आता हे काय मुरवायला वगैरे काय ठेवायचं नाही, लगेचच लाटायचे. किती छान खिशी झाली बघा. आता याच्या ना गोळे करून घेते, पोळी लाटून घेते मोठी आणि कापून त्याचे हे करते, पुऱ्या बनवते. आता एक मोठी पोळी लाटून घेते. थोडंसं किंचित असं पोळपाटला पीठ लावायचं, लाटायचं.
थोडीशी जाडसरच लाटायची. लाटली बघा पोळी. आता आता ह्या अशा कट करून घ्यायच्या आपण पुऱ्या. हे बघा अशा काढून घेते अशा पुऱ्या. हे बघा हे साईजच्या ते झाल्यात बघा सगळ्या पुऱ्या करून. आता खिशीच्या गुळाच्या पुऱ्या. आता गॅसवरती कढई ठेवली, तेल तापले, आता तळून घेते. दोन दोन तीन तीन अशा सोडून घ्यायच्या. या पुऱ्या काही जास्त फुगत वगैरे नाही, पण खूप छान होतात अशा. लालसर होईपर्यंत अशा तळून घ्यायच्या छानपैकी अशा. बघा काढून घेते बघा टिश्यू पेपरवरती मी अशा. अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी तळून घेते.
रेडी आहेत बघा आपल्या आषाढ स्पेशल अशा खिशीच्या गोड गुळाच्या पुऱ्या. तुम्ही ह्या प्रवासामध्ये नेऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर पण खाऊ शकता. इतक्या मऊ लुसलुशीत होतात ना ह्या. तुम्ही पण अशा आता ह्या आषाढाला तळून बघा, करून बघा आणि मला कमेंट्सद्वारे सांगा. बघा इतकी सॉफ्ट पुरी होते नाही, हे बघा एकदम सॉफ्ट होते अशी पुरी. आणि हे काही जास्त काही फुगत नाही, कारण फुगल्यानंतर त्याच्यामध्ये तेल जाऊन बसतं आणि तेलकट बनतात त्या. त्यामुळे अशा त्या खिशी घेऊन केलेल्या पुऱ्या खूप छान, टेस्ट तर खूपच छान असते त्याची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.